आंबवली गावामध्ये जायचंय आणि खरोखर इथं येऊन पाहिलं ना, समाधान वाटलं. खरोखर गुरुजी सांगतायत ती सत्यता आहे.
नमस्कार, कसं वाटतंय?
नमस्कार, मस्त वाटतंय, छान वाटतंय.
किती किती दिवसानंतर आलास परत? नाही, हां, 2 वर्षानंतर.
इथे ना 2 वर्षात, 2 वर्ष आलो तेव्हा बारीक होता, आता जाडं झालं.
<laughs> आणि त्यानंतर
हा. तेव्हा तुम्ही इथे प्रांजी प्रज्ञ वगैरे खेळत होता.
हो, गावीच होतो.
नाही, आपण तेव्हा सगळे गावीच होतो ना तेव्हा. हे बघा, इकडे जेवणावळी सुरू आहेत. नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आम्ही सकाळीच आलेलो आहोत गावी आणि आज आहे आमच्या ग्रामदेवता देवळामध्ये त्रैवार्षिक देवीचा गोंधळ आहे. 3 वर्षानंतर असतो तर आज आहे यावर्षी. तर आम्ही चाललो आहे देवळात सगळेजण. आई गेले ऑलरेडी वरती, प्रांजू आहे इकडे, प्रज्ञू पण गेले आता जस्ट पुढे.
हम्म. प्रज्ञ आताच गेला. हा,
तर आता जाऊयात देवळात, बघूया गोंधळ कशा प्रकारे असतो. आणि सुरुवात झाली, आता वाजले 10:30, सकाळी 9 वाजल्यापासून सुरुवात झाली. आम्ही थोडासा येऊन रेस्ट केला कारण गाडीत झोप नव्हती झाली.
प्रवास झाला होता ना आज.
तर चला जाऊया वरती.
चला.
आणि आज आबूट पण आबूट वातावरण झालं एकदम असं.
काल मुंबईला पाऊस.
हां, पाऊस पडला मुंबईत काल आणि हा वातावरण गावाकडचा मस्त वाटतंय. चला जाऊया वरती. सगळे गेले देवळात, आई पण वरतीच गेले. प्रज्ञूला म्हटलं थांब, प्रज्ञू थांबायला तयार नाही.
प्रज्ञ गेला त्या रस्त्याने गेला.
अण्णा गेला वेशवीला, येणार तो थोड्या वेळात. वरती मस्त गाणे लागले स्पीकरवरती. आमचं देऊळ इकडेच आहे बघा, स्टेज बांधलाय वरती. आणि उद्याला एक दिवस मध्ये आड आहे, परत परवा पूजा आहे. आमची मंदिर जीर्णोद्धारची पूजा दरवर्षी असते सत्यनारायणाची, तर ती आहे. तर सगळे असे कार्यक्रम सुरूच असतात गावाला महिन्यात. गावचं वातावरण मस्त झालं. तर पाऊस पडायसारखं पुढचं अगदी पाऊस पडेपर्यंत तसंच वातावरण राहील, आबूट आबूट.
हा.
गावाला कुठलाही कार्यक्रम असो ना, त्याचा माहोलच एकदम वेगळा असतो. बाबा हो आई बरं आहे ना? महामाई माते की जय. त्यांचे सगळे ग्रामदैवत आहेत. पूजन झाले सगळ्यांचं, सगळ्यांना श्रीफळ आणि 5 पानांचा विडा दिलेला आहे. आणि आता दर्शन घ्या. सगळ्यात पहिला मंदिरात आलो आहे.
हा आमचा मंदिराच्या समोरचा पटांगण आहे. इथेच गोंधळ असतो दरवर्षी. मांडणी केली आहे गोंधळाची. गोंधळी बुवा आले बघा, चिपळूणवरून खास आलेत गोंधळी बुवा. आणि आमचे गुरुजी आलेत, महाडिक गुरुजी, त्यांना घेऊन तिकडचेच आहेत त्यांच्या संपर्कातले. वा,
आनंदानं पार पडते. काय चुकवा झाली तरी माफ करा. आवाज यावा सुखाने ठेवा. अखंडित गावामध्ये लेकरांच्या पाठीवर राखून इथून पुण्यापर्यंत, इथून मुंबईपर्यंत, जिकडे जातील तिकडे आनंदाचे दिवस दाखवा. त्यांच्या गुरा ढोरा मुळा माणसा सगळ्या गोष्टी सुखपती द्या आणि या पक्षी देता तो मान्य करून घ्या ग बाय माझ्या. हर हर महादेव. बऱ्याच ठिकाणी कुठेही गेलात, अगदी सह्याद्रीच्या कानाकोपऱ्यात कुठेही गेलात, पूर्वीसारखा आता कार्यक्रम होत नाहीत महाराज. का? त्याचं कारण असं आहे, दिवसेंदिवस लोक शॉर्टकट, माणूस सुद्धा आता भरपूर जगत नाही, अशी अवस्था आहे. परंतु हा जो गोंधळ आहे, ज्या कुलस्वामीची उपासना करतो, ज्या गाव पांढरीची उपासना करत आहोत, ते गाव पांढरं जे आहे, आई महामाई देवी आहे, जो महामाई देवीना अवतार घेतला, त्या महामाई देवी कधीची हो? आजची कालची आहे का? नाही. जो गोंधळ आपण करतो, त्या गोंधळ्या माध्यमातून त्या महामाईची उपासना करतो, ते गोंधळ जे माध्यम आहे ते आजच्या कालचं आहे का बाबा? मगाशी कोणतरी चिंतन करत होतं, ती गोंधळाच्या संदर्भात मी ऐकत होतो असो, परंतु जे गोंधळ आपण करत आहोत तो गोंधळ आजचा कालचा नाही. ज्या कुलस्वामीची उपासना करतो, ज्या गावपांढरीची उपासना करतो, ती गावपांढर पण आजची कालची नाही, मग ते आहे तरी कधीची. अनादि निर्गुण प्रगटली भवानी, माये महिषासूर मर्दन या लागोनी, त्रिविध तापाच्या किलाशा कारणी, भक्ता लागशी पावशी निर्वाणी. आईचा जोगवा जोगवा मागे ना, आईचा जोगवा जोगवा मागे ना, आईचा आईचा जोगवा जोगवा मागे ना, आईचा जोगवा जोगवा मागे ना, आईचा. हो द्वैत सारुनी माया मी घालीन, हाती मोदाचा झेंडा मी घेईन, भेद रहित वारीशी जाईन. अनादि काळापासून चालत आली गोंधळाची परंपरा आणि दैवत सुद्धा अनादि काळापासून आहे. आता कोण म्हणेल आमची महामाई आहे, कोण म्हणेल आमची सोमनाई आहे, कोण म्हणेल आमची राम वरदाई आहे. देवीचे अनंत अवतार आपण अनंत नावं घेतो, अनंत नावं ऐकतो, पण देव हा त्यातून एक आहे बाबा. एवढं जे आपण केलं करत आहोत, कशा करता केले हो? केवळ आणि केवळ आपल्या ग्रामदैवताची उपासना आपण केली, आपल्या गावामध्ये सुख नांदावं, सुखानं नांदावं, हा सुख समृद्धी व्हावी आणि जे काय गावामध्ये इडापिडा आहेत त्या दूर व्हाव्या, ड्युटीच्या पोताबरोबर भस्मसात व्हाव्या, याच्यासाठी आपण गाव पांढरीची उपासना करतो. दुसरं काय हो? सुखासाठी. तो देव जर तुमचा झाला, गाव पांढर जर तुमची झाली, ती व्हायला काय करावं लागतं? आवडे देवासी, माझ्याकडे वेळ थोडा कमी आहे असो, आवडे देवासी तो एका प्रकार. देवीने अनंत अवतार धारण केले, कशा करता केले? धावन लागे वेगे भक्तासाठी अवतरला. आई महामाईने जे अवतार धारण केले, रेणुका मातेने जे अवतार धारण केले, ते केवळ आणि केवळ तुमच्या आमच्या रक्षणाकरता. पण आपण सुद्धा त्या पद्धतीने राहिलं पाहिजे, तर आपलं ते रक्षण करणार बाबा. इथं कसं वातावरण फार छान आहे. विचार केला, आमच्या गुरुजींची फार दिवसापासून इच्छा होती, मला जवळजवळ 5-6 महिने झाले गुरुजींनी सांगून, बाबा रे तुम्हाला जर मंडळी पाहायची असेल तर जिथं मी शिक्षक पेशामध्ये कामगिरी केलेली आहे आणि तिथं जी मुलं घडलेली आहेत तिथं एकदा माझ्याबरोबर चला. म्हटलं गुरुजी जाऊया आनंदानं. तुम्ही कधी ठरवलं मला माहिती नाही, पण मला सांगून गुरुजींचं 5-6 महिने झाले की बुवा आपल्याला जायचं आहे, आंबवली गावामध्ये जायचं आहे. आणि खरोखर इथं येऊन पाहिलं ना, समाधान वाटलं. खरोखर गुरुजी सांगतायत ती सत्यता आहे. ही लेकरं सगळी सात्विक आहेत बाबा, सात्विक आहेत. बरं वाटलं मला. असं वाटलं नाही की मी अनोख्या गावामध्ये आलोय. अनोख्या गावामध्ये गेल्यावर अनेक आडेवेडे येतात, सगळे येतात, मंडळी समजून घ्यायला तयार नसती, पण इथं तसं काही वाटलं नाही. गुरुजी खरोखर सांगतो की आपल्या 4 गावामध्ये वावरतोय असंच वाटतं.
असं वाटलं खरोखर. आई महामाईची कृपा म्हणावी लागेल की तुमच्यासारखे असे सात्विक भक्त ह्या गावामध्ये जन्माला आलेले आहेत आणि गुरुजींसारख्यांचा थोर जणांचा आशीर्वाद आहे. बाबा बरं वाटलं इथे येऊन, झाले समाधान. आणि तुमचे देखील हे चरण, तुम्हाला असा दुर्लभ असा मनुष्य जन्म तुम्हाला मिळालेला आहे. मनुष्य जन्म वारंवार मिळत नाही बाबा. कसा मिळतो? 84 लक्ष फेर फिरून झाला, 84 लक्ष फेर फिरून झाला. अरे बा
डाळ भात शिजते. नॉनव्हेज पण असतं ना, ते नंतर बनणार. आई इकडे बघा, गावातल्या सगळ्या महिला एकत्र काम करतात आणि गावाला सार्वजनिक कार्यक्रमात असंच असतं जेवण. आणि पूर्णतः काही जोडपे उपास करत त्यांचे पण आता पूजन होत आहे.
मामाई भेटले मला माझी शपथ ग तुला, जीव लागला या माझ्या झुरणीला, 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 जीव लागला या माझ्या झुरणीला. काळेश्वर भेट दे मला माझी शपथ ग तुला, आई भेट दे मला माझी शपथ ग तुला, जीव लागला या माझ्या झुरणीला, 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 जीव लागला.
ए सोडून गेली का ग मला वनाला, तळमळ जीवाची आ सांगू कुणाला. ए सोडून गेली का ग मला वनाला, तळमळ जीवाची आ सांगू कुणाला. आ स्वार्थ जडला या मला जागा मिळू चरणाला, स्वार्थ जडला या मला जागा मिळू चरणाला. जीव लागला या माझ्या जुरणीला, जीव लागला या माझ्या जुरणीला.
हॅलो पदू, कसं आहेस?
मस्त आहे.
मस्त आहे. हॅलो, बघितला कसा गोंधळ असतो गावी? अगोदर बघितलेलं कधी असा? बघितलेलं ना अगोदर? म्हणजे लहान असेल तेव्हा, लहान असेल तेव्हा 3 वर्षांनी असतो.
लहान असेल त्या.
प्रज्ञेचा फर्स्ट टाइम आहे ना? लॉकडाऊनच्या टायमाला झालेला मला वाटतं, तेव्हा होता पहिले, प्रज्ञा लहान होता तेव्हा. आणि आता सगळेजण दर्शन घेत आहेत, नंतर मग पुढचे सगळे विधी असणार आहेत.
जे देव गावपाटामध्ये बाय तुम्हाला महामाई देवी काळेश्वरी मध्ये धाक माता निवेदन करते बाय तुम्हाला केतूर पालिवा वाढ करेल माते बाय साखर करते बाय. आज गावात पांढरीतल्या गावाच्या स्थळानं बाय तुम्हाला आज तुमच्या 3 वर्षाचा पाणीचा गोंधळ गोंधळाच्या निमित्तानं लेकरांनी नियोजन करून अखंड गावातील लहान तरुण मंडळी एकत्र येऊन गावकरी अगदी मानकरी मंडळी एकत्र येऊन बाय तुम्हाला गोंधळाचं नियोजन केलं. नियोजन पद्धती गोंधळाबरोबर गोंधळाच्या पद्धतीने पाच बांधले म्हणला चौक भरला, चौक भरून बाय तुम्हाला जोगो मागून द्यावा, जोगो मागून ड्युटी पाहिजे, ड्युटीवरती आज लेकरा बाळाने लहान तरुण मंडळी तेल वाढलेला आहे. हा गोंधळाचा विधी लेकरांनी अल्पबळ अल्पवती अल्पबुद्धी या पद्धतीने केलेला आहे. हा गोंधळाचा विधी करत असताना जरी काही कोणाच्या हातून चुकवा झाली तरी माफ करा, आवाज जेव्हा चुका झाला एकंदरीत अखंडित गावामध्ये त्यांच्या गुरा ढोरा मुला माणसा सगळ्या गोष्टी सुखपती देऊन आणि 3 वर्षाचा पाणीचा गोंधळ केला तो मान्य करून हर.
तर मंडळी आता दुपारची वेळ, आम्ही जरा घरी आलो, वरती जेवण झालेलं आहे आणि जेवणावळी सुरू झालेली आहे. 2-4 पंक्ती झाल्यात ऑलरेडी. आणि घरी आला आपल्याला भाऊ भेटायला, निखिल. आणि नमस्कार, कसं वाटतंय?
नमस्कार, मस्त वाटतंय, छान वाटतंय.
किती किती दिवसानंतर आलास परत? नाही हां, 2 वर्षानंतर.
इथे ना 2 वर्षात, 2 वर्ष आलो तेव्हा बारीक होता, आता झाडं झालं.
<laughs> आणि त्यानंतर
हा. तेव्हा तुम्ही इथे प्रज्ञ वगैरे खेळत होता.
हो, गावीच होतो.
नाही, आपण तेव्हा सगळे गावीच होतो ना तेव्हा, लॉकडाऊनच्या टायमाला संपत आलेला.
आणि मला वाटतं लॉकडाऊन संपत संपत आला.
हां, तर आम्ही
हा.
हितेश भाऊ
बराच टाइम बसलो होतो इकडे. मस्त पाहुणचा नाश्ता पाणी झालाय आणि आपले सुहास भाऊ पण आलेत.
भाऊ आले. हा.
सुहास भाऊ सकाळी आलेत, थोडासा इलेक्ट्रिक काम बाकी होता.
आहे ना.
गोंधळ कसा लवकर संपलाय. आता जेवणाचा कार्यक्रम आलाय, कारण गोंधळी आमचे चिपळूणमधून आलेले.
एवढ्या लांबून?
हो, चिपळूणवरून आले, त्यामुळे त्यांना जायचं होतं लवकर. लवकर सुरू केलं, लवकर संपला. हां,
हा.
त्यांच्या ओळखीवरती आले.
आमचे महाडिक तुझे त्यांच्या ओळखीवर आले. चला जाऊया आपण देवळात. आणि संध्याकाळी आपल्याला जायचं कुठे?
केळशीला ना?
खदला व्हायला.
खदला खदला बॅट बॉल.
Dead ball. <laughs>
गावाला पडला काय ग पाऊस प्रांजू?
काल पडला पाऊस थोडा.
मला अमरनाथला जातोय मी आता परत.
<laughs> पूर्ण चढणीचा रस्ता असा.
हा,
गाव एकदम आमचं कसं गावाच्या वरती आहे देऊळ,
दुसरी यात्रा. छान वाटतं तुला असं वाटतंय पावसात ना पूर्ण मस्तच वाटेल.
वरून गाव दिसतो पूर्ण ना. पावसाळ्यात भारी वाटतं एकदम. चला,
चला.
काय पाहिजे? कडा पाहिजे? निखिलला भेटले सगळे आमच्या गावाले, सगळेच भेटत आहेत, सगळे गावाले ओळखीचे आहेत.
गावाले वलकीचे आहे. एकाच चेहरा पडता.
चला, आणि आज आपला गोंधळ काय लवकर संपला, कारण गोंधळी लांबचे होते म्हणून, नाही तर अजूनपर्यंत असतो कधी कधी. अशी बघा 2:30 2च्या आतमध्ये संपलं. ही बघा सहारा आहे, प्रांजूची मैत्रीण. आणि तिचं नाव काय सांग प्रांजू? तुझं नाव सांग.
पर्णिका.
स्मरणिका, पर्णिका, पूर्ण नाव सांग.
पर्णिका. पर्णिका रुपेश तांदले.
तांदळे. कुठलं गाव?
कवडोली.
कवडोलीवर आले का? तुझ्या मामाच्या गावावर आले?
अरे ये, तू कवडोलीची ना?
वा वा वा.
तुला बघितले कुठेतरी.
प्रांजूच्या मैत्रीण भेटलं गावाला सुट्टीमध्ये. सारा किती दिवस थांबणार आहेस? जूनपर्यंत, पाऊस पडेपर्यंत थांबणार आहेस ना? ही एक मैत्रीण आहे तिची. फुल मजा ना गावाला? पाना पडतात, एन्जॉय. पाना पडतायत. आज आहे भंडारा आणि गावची अशी पंक्तीत जेवायची मजा वेगळीच असते मांडवामध्ये.
होली कुठे आहे?
तिकडे खाली जावा आपण नंतर आपण. पाठी पाठी टेकायला.
संध्याकाळची वेळ आहे. आता आम्ही घरी थोडा रेस्ट केला आणि तर चाललो आहे निखिलला सोडायला केळशीत. तिथून मग निखिल आज तिकडे वस्ती होईल कदाचित, टुर्नामेंट पण तिकडे आहेत.
आज वस्ती हा
आणि नंतर संध्याकाळी उद्या जाणार, सकाळी असेल.
गेलो असतो ऍक्च्युली रात्री. काका बोललो मग रात्री येण्यापेक्षा वस्तीलाच राहा.
पोचले आम्ही आता केळशीमध्ये आणि संभाजीनगर इथून खालीच मैदान आहे, तिकडे जाऊया आपण. आणि फायनल असेल आता थोड्या टायमानंतर, वाजले 5:45, त्या टायमाला फायनल शेवटचे राऊंड असतात. इथे असा एंट्री आहे खाली जायला. मैदान गावाकडे जे खलाटी मैदान असतात ना तसे मजा येते.
मायेची उपयोगी शाल परिधान करायची आहे. s for satish सपमातेश. असा समीकरण है, दिल की धड़कन उधर और दिल की धड़कन उधर.
फायनल मध्ये एक चेंडू 5 धावा, वेळास
काफी रोमांचक मुकाबला, हृदय से ठोके चुकवणारा खेळ मैदानामध्ये तुम्हाला पाहायला भेटतोय.
संघाकडे विजयी होण्याचे चान्सेस.
कुछ के बिना जय जयकार नहीं होती. शुक्ला सर कहते चलो, कुछ के बिना जय जयकार नहीं होती, लहरों से लड़े बिना नौका पार नहीं होती और कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती है. तुमची सुद्धा हार होणार नाही. हो, चांगला मारला चेंडू, चांगला मारलेला आहे, परंतु जिंकले संघाचे हार्दिक हार्दिक स्वागत. लढता लढता हरलो जरी हरल्याची मला खंत नाही, लढा माझा माझ्यासाठी, लढाईला माझ्या अंत नाही. पुन्हा उठेन पुन्हा लढेन, शांत बसायला मी काय संत नाही, शांत बसायला मी काय संत नाही. तृतीय क्रमांक नवानगर ग्रामस्थ मंडळ अध्यक्ष मुकुंद नथुराम सिंह यांच्या हस्ते देण्यात येईल. दर्यासागर सर्वांच्या दर्यासागरासाठी हा संघ आहे अनंत कालेकरचा, हा संघ आहे लीलाधर कालेकरचा. दर्यासागर आणि हा आर्याचा संघ खूप चांगली अशी खेळी केलेली आहे. नक्कीच मित्रांनो, लांबून आलेला हा संघ आहे, या संघाने खूप अशी चांगली कामगिरी केलेली आहे. खरोखर अप्रतिम अशी खेळी या संघाने केलं. भरपूर लांबून आलेला संघ आणि फायनलिस्ट झालेला आहे. नक्कीच आम्हाला सुद्धा अभिमान आहे, कारण का बाहेरून आलेला संघ आज या मैदानामध्ये फायनल मारतो. हेच आम्हाला अपेक्षा असते की बाहेरून जेवढे जेवढे संघ येतील तेवढी आमची स्पर्धेची शोभा सुद्धा वाढते, कारण वाळवंट जवळून सुद्धा एक संघ आला होता.
तर मंडळी बघितलं आजच्या या व्हिडिओमध्ये खास करून हा गोंधळाचा व्हिडिओ. त्या दिवशी निखिल भाऊ पण आपल्या त्याला मी निमंत्रित केलेला, तर तो आलेला घरी. ॲक्च्युली तो केळशीतच आलेला, खास करून तिकडे टुर्नामेंट होत्या, तर तिकडे अटेंड करून नंतर परत मग तो माझ्याकडे आला, गावामध्ये गोंधळ होता. परत संध्याकाळी मी परत फायनलसाठी इकडे गेलो होतो, कारण आम्हाला तिकडे प्रमुख पाहुणे म्हणून बोलवलेलं. आणि तिकडे जाऊन पण मस्त आमचा तिकडे सत्कार पण केला आणि फायनल मारली वेळास संघाने. छान मस्त स्पर्धा पण झाली. नवानगर ग्रामस्थ मंडळ, मुंबई मंडळ सगळे एकत्र येऊन त्यांनी ती स्पर्धा भरवलेली. छान उपक्रम आहे त्यांचा आणि चांगला स्पर्धा पण त्यांची खेळीमेळीच्या वातावरणात पूर्ण पार पडले. तर आता हा गोंधळाच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला त्या दिवसाचा पूर्ण सगळं दाखवलेला आहे ओव्हरऑल व्हिडिओ. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असल्यास जरूर लाईक करा. तुम्हाला गावाकडच्या अशाच व्हिडिओ नवीन नवीन घेऊन येत राहील. खास करून सध्या मेमानात भरपूर सारे कार्यक्रम असतात, त्यानिमित्ताने खूप वेगळी मजा असते आणि सगळेजण एकत्र येतात, त्यामुळे आणखीनच त्यामध्ये भर पडते. तर तुम्हाला तुमच्या गावाकडे पण तुमचं असं गोंधळ असेल, गोंधळातले पद्धती थोड्या वेगळ्या पाठीपुढे असतील किंवा तुमच्या गावाकडे गोंधळ होतो का, मला जरूर कमेंट करून सांगा. आणि तुमच्याकडे गोंधळातल्या पद्धती कशा आहेत त्या पण जरूर सांगा. आणि आपल्या हे जुनी परंपरा चालत आलेली गोंधळाची ती अशीच अजून आपल्या पुढच्या पिढीने पण टिकून ठेवलेली आहे. सो तुम्हाला याच्याबद्दल काय वाटतं ते पण जरूर कमेंट करून सांगा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, स्वतःची काळजी घ्या. तोपर्यंत bye bye, tata, see you, take care, thank you.